पण हे सांस्कृतिक विभाग मुनगंटीवार साहेबांकडे असल्यामुळे ते डिपार्टमेंटच्या माध्यमातून त्यांनीही केंद्राकडं पत्रव्यवहार केला आणि त्या पत्रामध्ये असं लिहिलेलं आहे की हिंदवी स्वराज के संस्थापक छत्रपति शिवाजी महाराज की जन्मस्थली महाराष्ट्र के पुणे जिले के जुन्नर तहसील में स्थित है. इस जुन्नर परिसर में प्राचीन बौद्धकालीन गुफाएं मिली है, जिसमें बौद्धकालीन चित्र तथा शिल्प चित्रित है. इसी परिसर में पुरातत्व विभाग ने किए हुए उत्खनन में ढाई हजार साल पुराने अंतर्राष्ट्रीय वाणिज्यिक वस्ती के पुरातात्विक अवशेष मिले हैं. जुन्नर परिसर की यह गुफाएं तथा पुरातात्विक अवशेष अब तक दुर्लक्षित है. जुन्नर परिसर की यह गुफाएं तथा पुरातात्विक अवशेष केवल भारत की ही नहीं तो वैश्विक विरासत है. इन पुरातात्विक अवशेषों के कारण यह परिसर अंतर्राष्ट्रीय तथा देशांतर्गत पर्यटन का अच्छा केंद्र बनने की ताकत रखता है. इसलिए इन पुरातात्विक अवशेषों को संवर्धन करना बहुत आवश्यक है. इस विषय में पुणे के दिवंगत लोकसभा सदस्य अपने विश्वगौरव पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र भाई मोदी अडॅप्ट अ हेरिटेज टू योजना की घोषणा की है. जुन्नर परिसर के विधायक श्री अतुल बेनके जी का स्वयं स्पष्ट आवेदन साथ में जोड़ा है, जिसमें उन्होंने अडॉप्ट अ हेरिटेज टू योजना के अंतर्गत जुन्नर परिसर के प्राचीन पुरातात्विक अवशेषों को का रख रख रखान रख रखाव तथा संवर्धन के लिए निधि उपलब्ध कराने की मांग की है. आपसे नम्र निवेदन है कि स्थानिक विधायक की इस मांग के संदर्भ में केंद्रीय अर्थसंकल्प दो हज़ार चौबीस दो हज़ार चौबीस और पच्चीस में उचित निधि जुन्नर परिसर के पुरातात्विक अवशेषों के रखरखाव तथा संवर्धन के लिए उपलब्ध कराया जाए. आपका सुधीर मुनगंटीवार. हे पत्रव्यवहार त्यांनी निर्मला सीतारामन मॅडम हे अर्थमंत्री यांच्याकडे केलेलंच आहेत आणि त्याचबरोबर त्या संबंधित डिपार्टमेंट ज्यांच्याकडे येतं, सांस्कृतिक मंत्री केंद्राचे किशन रेड्डी साहेब यांच्याकडे त्यांनी केलेलं आहे.
पण या सगळ्या माझ्याही व्यस्त कार्यक्रमामुळं मी काही तिकडे जाऊ शकलो नसलो तरी मुनगंटीवार साहेबांचं आणि त्यांचं बोलणं झाल्यानंतर आता अर्थसंकल्पात याच्यावर काहीतरी ठोक तरतूद करण्याचं निश्चित प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून जुन्नर तालुक्याच्या ह्या बौद्धकालीन लेण्या आपण ज्यासाठी या जुन्नर तालुका पर्यटनाच्या अंतर्गत जो काही प्रोग्राम राबवतोय त्याच्यातलाच एक भाग म्हणून या लेण्यांचं स्ट्रेंथनिंग, संवर्धन करणे, त्याचं जतन करणे, त्याचं पुनर्जीवित करणे याकरता आपल्या केंद्र सरकारमार्फत एक मोठं पाऊल राज्य सरकार आणि केंद्र सरकारने उचललेलं आहे. म्हणून आपला सगळ्यांचा एक लोकप्रतिनिधी नात्याने त्यांचं आभार व्यक्त करणं, त्यांचं कृतज्ञता व्यक्त करणं किंवा ते जे आपल्यासाठी काम करतायत हे आपल्या जनतेपर्यंत माहिती पोहोचवणं, त्याकरता ह्या सर्व पत्रकारांना आम्ही इथं बोलवलेलं आहे. मला या व्यतिरिक्त आवर्जून एक गोष्ट म्हणून तुम्हाला सांगायची की मी मागे पण सांगितलं ना, आत्ताही सांगतो की पर्यटन तालुक्याचा जी आर निघत असताना फक्त पायाभूत सुविधा विकसित करण्याचा आमचा हेतू नाहीये, पण पर्यटन तालुका विकसित करत असताना पर्यटन तालुक्याच्या जडणघडणीमध्ये आपल्याला आपल्या स्थानिक लोकांना रोजगार वाढवण्यासाठी आपण काय करू शकतो यासाठी पर्यटनाच्या जी आरमध्ये धोरण आखण्याचं काम.